हे गाईज, मी खूप दिवसानंतर आज व्लॉग घेऊन येत आहे. आता उन्हाळा चालू आहे आणि सगळ्याला सुट्ट्या बिट्या पडत चालल्यात, प्लस बारकी पोरं पण घरी आहेत आणि सगळ्यांचे बर्थडे सगळं सगळं काहीतरी सुरू आहे. तर आपल्याला सगळ्यांना स्वीटमध्ये आवडत असेल ती पेस्ट्री. तर पेस्ट्रीचा मी नवीन आणि मस्त असा एक व्लॉग घेऊन आले आहे नायगावमधूनच. कुठे जाऊ नका आणि कंटिन्यू करा आजचा व्लॉग. हे गाईज, तर मला हे पेस्ट्रीज फ्लेवर्सवाले अनेक म्हणजे वेगवेगळ्या फ्लेवर्सच्या पेस्ट्री मला रिसीव्ह झाल्या आहेत लिटिल बाईट्सकडून, जे की आपल्या नायगावमध्येच नायगाव वेस्टला आहे. तर मला रिसीव्ह झाल्या आहेत लिटिल बाईट्सच्या न्यू न्यू फ्लेवरच्या क्यूट आणि स्वीट आणि मस्त अशा मस्त मस्त अशा पेस्ट्रीज. तर चला बघूया, मी तुम्हाला ह्याची अनबॉक्सिंग करून प्रत्येक पेस्ट्रीची तुम्हाला मी रिव्ह्यू देणार आहे. ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. I am so excited. Wow guys, तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि मस्त अशा सहा पेस्ट्री मला लिटिल बाईट्स मधून रिसीव्ह झाल्या आहेत. तर ही आहे पायनॅपल पेस्ट्री, ही आहे मँगो पेस्ट्री, ही आहे स्ट्रॉबेरी पेस्ट्री, ही आहे चीज व्हॅनिला पेस्ट्री, ही आहे नटेला पेस्ट्री आणि ही आहे ब्लूबेरी पेस्ट्री. तर ह्या सगळ्या मला चीजच्या पेस्ट्री रिसीव्ह झाल्या आहेत आणि स्मेल पण एक नंबर येते. तर चला मी आता तुम्हाला सगळं काही टेस्ट करून दाखवते. सो गाईस, सगळ्यात पहिला आपण टेस्ट करतोय पायनॅपल चीज पेस्ट्री. तर बघू शकता तुम्ही, खाली केकच्या लेअर आहे, त्याच्यावरती चीज आहे, त्याच्यावरती पायनॅपलचा फ्लेवर आहे. खूप स्मूथ आणि मस्त असा हा फ्लेवर आहे, छान लागतोय. सो गाईज, ही आहे मँगो पेस्ट्री. मँगोचा सुद्धा लेअर आहे, प्लस मँगोचं फ्रूट पण येत आहे आणि खाली केक आहे, मग चीज आहे, मग मँगो फ्लेवर असून वरती मँगो आहे. मँगो पेस्ट्री एक नंबर लागते, मँगोचा फ्लेवर पूर्ण आलाय, बघू शकता तुम्ही. आणि याच्यावर रिअल मँगो सुद्धा त्यांनी सर्व केलाय. हा स्ट्रॉबेरी फ्लेवर आहे आणि स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये तुम्ही बघू शकतात का स्ट्रॉबेरी चीज खूप वेगळा आहे, एक नंबर मस्त लागते. तर हा व्हॅनिला फ्लेवर आहे आणि व्हॅनिला फ्लेवरमध्ये खाली त्यांचं केक आहे, चीज आहे आणि मस्त असा त्यांनी व्हॅनिला फ्लेवर दिलाय. खूप छान असा फ्लेवर त्याच्यामध्ये आलाय.
एक नंबर स्वीट अँड सोबर असा मस्त असा फ्लेवर या पेस्ट्रीचा आलाय. मला तर स्पेशल ही पेस्ट्री खूप आवडली. गाईज, ही ब्लूबेरी फ्लेवरची आहे, बघू शकता त्याच्यावर ब्लूबेरी दिले, प्लस ह्याच्यामध्ये पण ब्लूबेरीज आहेत बघा, नीट बघा इकडे. आणि त्याची पेस्ट्री वाव, तोंडामध्ये पूर्ण फ्लेवर असा मेल्ट होतो आणि खूप छान अशी पेस्ट्री लागते. तर हा आहे Nutella chocolate cheese cake. Cheese cake तुम्हाला दिसणारच नाही, एवढा सुंदर आणि मस्त आणि स्मूथ बनवलाय. मी तुम्हाला बाईट करून दाखवते. ॲक्च्युली थोडासा टायमिंग झाला म्हणून थोडा मेल्ट झालाय. मला सगळ्यात जास्त फेवरेट ही पेस्ट्री आवडली, नटेला चीजवाली. नाईस, एक नंबरीच. Thank you Little Bites all team आणि वेदिका भाटकर आणि चेतन की तुम्ही मला खूप छान आणि क्यूट असं मस्त अशा पेस्ट्रीचा पॅक पाठवला आणि मला सगळ्या पेस्ट्री भरपूर आवडल्या. I hope तुम्हालाही सगळ्यांना आवडेल. प्लीज तुम्ही त्यांना डी एम करा, कॉन्टॅक्ट करा. पेस्ट्री सगळ्या फ्लेवरच्या एक नंबर आणि मस्त होत्या. Thank you so much, bye.